सकल मराठा समाजाच्या वतीने जिल्हा प्रशासनास निवेदन देण्यात येऊन जरांगे पाटील यांचं उपोषण थांबवण्यात यावं अशी मागणी करण्यात आली आहे.
संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाचा बेचाळीस वर्षांचा लढा अंतिम टप्प्यात आणलाय, तरी शासनानं याची त्वरित दखल घेऊन सर्व मागण्या मान्य करून उपोषण तात्काळ सोडवण्याचं काम करावं, अन्यथा महाराष्ट्रातील कोट्यवधी मराठा समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा सकल मराठा समाजाच्या वतीनं निवेदनाद्वारे जिल्हा प्रशासनास देण्यात आला.
जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाचा आज सहावा दिवस आहे. सरकार अजूनही या बाबतीत गांभीर्याने घेत नाही. मागील दहा महिन्यात पाचव्यांदा उपोषणाला बसलेला जरांगे पाटलांच्या मृत्यूची सरकार वाट बघतंय का? हा विषय एवढा क्रिटिकल झालेला आहे. ह्यांना कालच्या लोकसभेला यांचा सुपडा साफ करून जर ह्यांची भागत नसेल तर यांना सोलापूर जिल्ह्यात तमाम आमदार खासदार जे राहतात, पालकमंत्री येतात, उद्यापासून त्यांना या जिल्ह्यात बंदी करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला असून जरांगे पाटलाच्या जर जीवाचं काय बरं वाईट झालं तर सरकारचं एकही शासकीय कार्यालय हे मराठा समाज भवन जेवढे जेवढे आहेत ते शासकीय कार्यालयात सगळे लोक आमच्या मुक्कामाला येतील, मग सरकारला खूप अवघड जाईल. आमची विनंती आहे सरकारला, त्या माणसाचा तीळ तीळ रोज दिवस चाललेला आहे, त्याचं रक्त रोज आटतंय आणि सरकार जर या बाबतीत गांभीर्यानं घेणार नसेल तर सर्व शासकीय कार्यालय सोलापूर शहर व जिल्ह्यातील हे सर्व मराठा बांधव मुक्कामाला इथे येतील. आज सहावा दिवस आहे, सहा दिवस झालं आपल्या जिल्ह्यातले एक आमदार तिथं प्रयत्न करतायत, आलंय का फळ? आहे का तर सकारात्मक काय प्रतिसाद सरकारचा? कोण कुठं चाललंय, कोण कुठे चाललंय बघताय सगळे. हे सरकारचं वागणं मराठा समाजावर, ज्या समाजाची महाराष्ट्रातली संख्या बत्तीस टक्के आहे त्या समाजाबरोबर सरकारचं हे वागणं बरोबर नाहीये. तुम्ही जर अशी सापत्नकाची भावाची वागणूक देणार असाल तर मग तुमचा विधानसभेला बी नक्कीच चांगला विचार करण्यात येईल.
यावेळी समन्वयक माऊली पवार, पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, विनोद भोसले, महादेव गवळी, औदुंबर बुवा जगताप, कुमार माने, नागेश ताकमोगे, विलास लोकरे, प्रकाश डांगे, प्रशांत देशमुख, आबा सावंत, संजीवनी मुळे, निर्मलाताई शेळवणे, मनीषा नलावडे आदींसह मराठा समाज बांधवांची उपस्थिती होती.
कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.